मूलभूत हक्क फंडामेंटल राईट्स भाग 3, कलम 12 ते 35. आय सामान्य कलमे आणि संकल्पना. प्रश्न, मूलभूत हक्क भारतीय संविधानाच्या कोणत्या भागात आणि कोणत्या कलमांखाली समाविष्ट आहेत? उत्तर, भाग 3, तिसरा भाग, कलम 12 ते 35. 2. प्रश्न, मूलभूत हक्कांची संकल्पना कोणत्या देशाच्या संविधानातून घेण्यात आली आहे? उत्तर, अमेरिकेचे संविधान, बिल ऑफ राईट्स. 3. प्रश्न, राज्य स्टेट या शब्दाची व्याख्या कोणत्या कलमात दिली आहे? उत्तर, कलम 12. 4. प्रश्न, न्यायिक पुनर्विलोकन ज्युडिशियल रिव्ह्यू आणि मूलभूत हक्कांचे उल्लंघन करणाऱ्या कायद्यांना शून्य घोषित करण्याची तरतूद कोणत्या कलमात आहे? उत्तर, कलम 13. 5. प्रश्न, मूळ संविधानात किती मूलभूत हक्क होते आणि सध्या त्यांची संख्या किती आहे? उत्तर, मूळतः 7, सध्या 6. 6. प्रश्न, राष्ट्रीय आणीबाणीच्या नॅशनल इमर्जन्सी काळातही निलंबित न होणारी कलमे कोणती? उत्तर, कलम 20 आणि कलम 21, 44वी घटनादुरुस्ती 1978 नुसार. 7. प्रश्न, केवळ भारतीय नागरिकांना उपलब्ध असलेले मूलभूत हक्क कोणत्या कलमांखालील आहेत? उत्तर, कलम 15, 16, 19, 29 आणि 30. 2. समतेचा अधिकार, कलम 14 ते 18. 8. प्रश्न, कायद्यापुढे समानता आणि कायद्याचे समान संरक्षण कोणत्या कलमात नमूद आहे? उत्तर, कलम 14 9. प्रश्न, धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान या कारणांवरून भेदभावास प्रतिबंध करणारे कलम कोणते? उत्तर, कलम 15. 10. प्रश्न, सार्वजनिक नोकरीत संधीची समानता कोणत्या कलमाद्वारे प्रदान केली जाते? उत्तर, कलम 16. 11. प्रश्न, अस्पृश्यता नष्ट करणे ॲबोलिशन ऑफ अनटचेबिलिटी कोणत्या कलमात नमूद आहे? उत्तर, कलम 17. 12. प्रश्न, लष्करी मिलिटरी आणि शैक्षणिक अकॅडमिक पदव्या वगळता इतर पदव्या देण्यास मनाई करणारे कलम कोणते? उत्तर, कलम 18. 3. स्वातंत्र्याचा अधिकार, कलम 19 ते 22. 13. प्रश्न, भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य कोणत्या उपकलमात समाविष्ट आहे? उत्तर, कलम 19 1 अ. 14. प्रश्न, संघटना संघ असोसिएशन ऑर युनियन स्थापन करण्याचा हक्क कोणत्या कलमात आहे? उत्तर, कलम 19 1 क. 15. प्रश्न, दोषसिद्धीच्या संदर्भात संरक्षण उदा. दुहेरी शिक्षेपासून संरक्षण कोणत्या कलमाद्वारे मिळते? उत्तर, कलम 20 16. प्रश्न, जीवित आणि व्यक्तिगत स्वातंत्र्य लाईफ अँड पर्सनल लिबर्टी कोणत्या कलमात समाविष्ट आहे? उत्तर, कलम 21 17. प्रश्न, शिक्षणाचा हक्क राईट टू एज्युकेशन कोणत्या कलमाद्वारे मूलभूत हक्क बनला? उत्तर, कलम 21 अ ए. 18. प्रश्न, शिक्षणाचा हक्क कोणत्या घटनादुरुस्तीद्वारे संविधानात जोडला गेला? उत्तर, 86वी घटनादुरुस्ती 2002 19. प्रश्न, अटक व स्थानबद्धतेपासून संरक्षण उदा. 24 तासांत न्यायाधीशांसमोर हजर करणे कोणत्या कलमात आहे? उत्तर, कलम 22.
IV शोषणाविरुद्धचा अधिकार, कलम 23 ते 24. 20. प्रश्न, मानवी वाहतूक ह्युमन ट्रॅफिकिंग आणि वेठबिगारी फोर्स्ड लेबर यास प्रतिबंध कोणत्या कलमात आहे? उत्तर, कलम 23. 21. प्रश्न, 14 वर्षांखालील बालकांना कारखाने किंवा धोकादायक कामात कामास ठेवण्यास मनाई कोणत्या कलमात आहे? उत्तर, कलम 24. धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार, कलम 25 ते 28. 22. प्रश्न, धर्माचे आचरण, प्रकटन आणि प्रचाराचे स्वातंत्र्य कोणत्या कलमात दिले आहे? उत्तर, कलम 25 23. प्रश्न, धार्मिक व्यवहारांची व्यवस्था पाहण्याचे स्वातंत्र्य कोणत्या कलमात आहे? उत्तर, कलम 26 24. प्रश्न, कोणत्याही विशिष्ट धर्माच्या अभिवृद्धीसाठी कर, टॅक्स देण्यापासून सूट कोणत्या कलमात आहे? उत्तर, कलम 27. 25. प्रश्न, शासकीय शैक्षणिक संस्थांमध्ये धार्मिक शिक्षण देण्यास मनाई कोणत्या कलमात आहे? उत्तर, कलम 28. VI संवैधानिक उपायांचा अधिकार, कलम 32 व संपत्तीचा हक्क. 26. प्रश्न, मूलभूत हक्कांच्या अंमलबजावणीसाठी सर्वोच्च न्यायालयात दाद मागण्याचा हक्क कोणत्या कलमात आहे? उत्तर, कलम 32. 27. प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाचा आत्मा आणि हृदय कोणत्या कलमाला म्हटले आहे? उत्तर, कलम 32. 28. प्रश्न, मूलभूत हक्कांच्या संरक्षणासाठी सर्वोच्च न्यायालय किती प्रकारचे रिट जारी करू शकते? उत्तर, 5 प्रकारचे. बंदी प्रत्यक्षीकरण, परमादेश, प्रतिबंध, उत्प्रेषण, अधिकार पृच्छा. 29. प्रश्न, संपत्तीचा अधिकार कोणत्या घटनादुरुस्तीद्वारे मूलभूत हक्कातून वगळण्यात आला? उत्तर, 44वी घटनादुरुस्ती, 1978. 30. प्रश्न, संपत्तीचा अधिकार आता कोणत्या कलमात कायदेशीर हक्क, लीगल राईट म्हणून समाविष्ट आहे? उत्तर, कलम 300 अ. ए. मूलभूत कर्तव्ये Fundamental Duties मायनस भाग IVA कलम 51A. 7. सामान्य माहिती. 31. प्रश्न, मूलभूत कर्तव्यांचा समावेश संविधानाच्या कोणत्या भागात आणि कलमांतर्गत आहे? उत्तर, भाग IVA कलम 51 अ. ए. 32. प्रश्न, मूलभूत कर्तव्ये कोणत्या घटनादुरुस्तीद्वारे संविधानात समाविष्ट करण्यात आली? उत्तर, 42वी घटनादुरुस्ती, 1976. 33. प्रश्न, मूलभूत कर्तव्यांची शिफारस कोणत्या समितीने केली होती? उत्तर, स्वर्णसिंग समिती, स्वरण सिंग कमिटी. 34. प्रश्न, सध्या संविधानात एकूण किती मूलभूत कर्तव्ये आहेत? उत्तर, 11. 11. 35. प्रश्न, मूलभूत कर्तव्ये न्यायालयात लागू करण्यायोग्य, जस्टिसेबल आहेत की नाहीत? उत्तर, नाहीत, ती गैरन्यायप्रविष्ट आहेत.
8. महत्त्वाची मूलभूत कर्तव्ये. कलम 51A. 36. प्रश्न. संविधानाचे पालन करणे, राष्ट्रध्वज आणि राष्ट्रगीत यांचा आदर करणे हे कर्तव्य कोणत्या उपकलमात आहे? उत्तर 51 अ अ. 37. प्रश्न. भारताचे सार्वभौमत्व, एकता आणि एकात्मता उन्नत राखणे हे कर्तव्य कोणत्या उपकलमात आहे? उत्तर 51 अ क. 38. प्रश्न. नैसर्गिक पर्यावरणाचे रक्षण करणे, जंगल, तलाव, नद्या व वन्यजीव हे कर्तव्य कोणत्या उपकलमात आहे? उत्तर 51 अ छ. 39. प्रश्न. सार्वजनिक मालमत्तेचे रक्षण करणे आणि हिंसेचा त्याग करणे हे कर्तव्य कोणत्या उपकलमात आहे? उत्तर 51 अ झ. 40. प्रश्न. 6 ते 14 वर्षे वयोगटातील बालकांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून देण्याचे कर्तव्य कोणत्या उपकलमात जोडले गेले? उत्तर 51 अ ट किंवा 51 अ के. MPSCसाठी इतर महत्त्वाचे आणि जोडलेले कलमे. 41. प्रश्न. उच्च न्यायालयाला हायकोर्ट मूलभूत हक्कांसह इतर कायदेशीर हक्कांसाठी रीट जारी करण्याचा अधिकार कोणत्या कलमाद्वारे मिळतो? उत्तर कलम 226. 42. प्रश्न. लष्करी दले, पोलीस दले इत्यादींच्या मूलभूत हक्कांवर निर्बंध घालण्याचा संसदेचा अधिकार कोणत्या कलमात आहे? उत्तर कलम 33. 43. प्रश्न. मार्शल लॉ, मिलिटरी रूल लागू असलेल्या क्षेत्रांमध्ये मूलभूत हक्कांवर निर्बंध घालणे कोणत्या कलमाशी संबंधित आहे? उत्तर कलम 34. 44. प्रश्न. प्रदूषणमुक्त हवा आणि पाणी मिळण्याचा हक्क कोणत्या व्यापक कलमाचा भाग आहे? उत्तर कलम 21. जीवित हक्काचा भाग. 45. प्रश्न. एखाद्या व्यक्तीला बेकायदेशीरपणे ताब्यात घेतले असल्यास कोणती रीट वापरली जाते? उत्तर बंदी प्रत्यक्षीकरण, हॅबियस कॉर्पस. 46. प्रश्न. शासकीय अधिकाऱ्याला त्यांचे सार्वजनिक कर्तव्य करण्यास भाग पाडण्यासाठी कोणती रीट वापरली जाते? उत्तर परमादेश, मंडामस. 47. प्रश्न. एकाच अपराधाबद्दल एकापेक्षा अधिक वेळा शिक्षा न करणे, डबल जेपर्डी ही तरतूद कोणत्या कलमाशी संबंधित आहे? उत्तर कलम 20(2). 48. प्रश्न. माहितीचा अधिकार, राईट टू इन्फॉर्मेशन हा मूलभूत हक्क म्हणून कोणत्या कलमांतर्गत समाविष्ट आहे? उत्तर कलम 19(1) अ, भाषण व अभिव्यक्ती स्वातंत्र्य. 49. प्रश्न. नैसर्गिक न्याय, नॅचरल जस्टिसचे आधारस्तंभ मानले जाणारे कलम 14 आणि कलम 21 कोणत्या हक्कांसाठी महत्त्वाचे आहेत? उत्तर मानवी सन्मान आणि न्याय. 50. प्रश्न. अल्पसंख्याक शिक्षण संस्थांना शासकीय मदत देताना भेदभाव न करणे हे कोणत्या कलमाशी जोडलेले आहे? उत्तर कलम 30(2). 51.
प्रश्न, मूलभूत हक्क कायदेशीर आहेत की राजकीय? उत्तर, कायदेशीर, लीगल ज्युरिडिकल. 52. प्रश्न, सक्तीची सेवा लावल्यास, उदा. युद्धकाळात, तो कलम 23चे उल्लंघन मानले जात नाही, अशी तरतूद कोणत्या कलमात आहे? उत्तर, कलम 23(2). 53. प्रश्न, मूलभूत कर्तव्ये न्यायप्रविष्ट, जस्टिशेबल आहेत की गैरन्यायप्रविष्ट, नॉन जस्टिशेबल? उत्तर, गैरन्यायप्रविष्ट, नॉन जस्टिशेबल. 54. प्रश्न, कलम 19 नुसार स्वातंत्र्य केवळ कोणाला उपलब्ध आहे? उत्तर, केवळ भारतीय नागरिकांना. 55. प्रश्न, कलम 21 मधील योग्य प्रक्रिया, ड्यू प्रोसेस ऑफ लॉ ही संकल्पना कोणत्या खटल्यानंतर भारतात रुजली? उत्तर, मेनका गांधी विरुद्ध भारत सरकार, 1978 खटला. 56. प्रश्न, कोणत्या मूलभूत कर्तव्यामध्ये स्त्रीच्या सन्मानास कमीपणा आणणाऱ्या प्रथांचा त्याग करणे याचा समावेश आहे? उत्तर, 51 अ ई. 57. प्रश्न, शोधक बुद्धी व सुधारणा करण्याची भावना वाढीस लावणे हे कर्तव्य कोणत्या उपकलमात आहे? उत्तर, 51 अ ज, वैज्ञानिक दृष्टिकोन. 58. प्रश्न, पर्यावरणाचे संरक्षण व सुधारणा हे मूलभूत कर्तव्य 51 अ छ कोणत्या DPSP कलमाशी संबंधित आहे? उत्तर, कलम 48 अ ए. 59. प्रश्न, कलम 35 संसदेला मूलभूत हक्कांची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी कायदे करण्याचा अधिकार प्रदान करते, मग ते राज्यांना किंवा इतर संस्थांना का नाही? उत्तर, देशात एकसमानता राखण्यासाठी आणि मूलभूत हक्कांच्या अंमलबजावणीत समानता आणण्यासाठी. 60. प्रश्न, वंदे मातरमचा आदर करणे हे कोणत्या मूलभूत कर्तव्यामध्ये समाविष्ट आहे? उत्तर, 51 अ अ, संविधानाचा आदर करणे. 61. प्रश्न, कलम 25 नुसार कृपाण धारण करणे हे शीख धर्माचे अविभाज्य अंग मानले जाते, हे कशाचे उदाहरण आहे? उत्तर, धर्माच्या आचरणाच्या स्वातंत्र्याचे, कलम 25. 62. प्रश्न, मूलभूत हक्कांचे स्वरूप सकारात्मक आहे की नकारात्मक? उत्तर, दोन्ही. काही नकारात्मक आहेत, कारण ते राज्याच्या अधिकारांवर निर्बंध घालतात, तर काही सकारात्मक आहेत, जसे की कलम 21 अ.